कसा करायचा हे आता आपण बघणार आहोत. आधी मी सर्वप्रथम बटाटे घेतले आहेत, हे मी कुकरला लावून घेणार आहे. कुकरमध्ये बटाटे मी असे मध्ये भाग करून शिजत घालण्यासाठी टाकले आहेत. आता मी हे कुकरवरती लावते. कुकर गॅसवरती ठेवला आहे. आता ह्याच्या आपण शिट्ट्या करून घेऊया. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण बाकीची पूर्वतयारी करूया. जसं की वडापावच्या कोटिंगसाठी चण्याचं पीठ घेतलं आहे, इथे हळद घेतली आहे, सोडा घेतला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. आता हे आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. छान मिक्स करून घेतलं आहे. आता आपण पाणी टाकून हे मिश्रण एकत्र करू. जास्त पातळही करायचं नाही आहे आणि जास्त घट्टही ठेवायचं नाही आहे. चण्याच्या पिठामध्ये गाठी असली तर आपल्याला अशा प्रकारे फोडून घ्यायचे आहेत. लागणाऱ्या सुक्या चटणीची तयारी करून घेऊ. एक वाटी खोबरं, लसूण, लाल तिखट, मीठ आणि चण्याच्या पिठाचे काढलेले गोळे. हे सगळं मिश्रण मिक्सरला वाटून घेतल्यानंतर असं दिसत आहे. ही झाली आपली सुकी चटणी तयार. आता आपण वडापावच्या भाजीची तयारी करूया. वडापावची भाजी तयार करण्यासाठी लागणारं साहित्य आहे किसलेला बटाटा, हळद, धनाजिरा पावडर, चवीनुसार मीठ, कढीपत्ता, उडीद आणि हे मिरची मी वाटून घेतलेली आहे, कोथिंबीर, जिरं आणि मोहरी. आता आपण बटाट्याची भाजी करायला सुरुवात करूया. गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये मोहरी टाकणार आहोत. मोहरी छान तडतडून द्यायची आहे. जिरंही टाकलेलं आहे. आता आपण कढीपत्ता टाकून घेऊया आणि उडदाची डाळसुद्धा. छान हलवून घेतलंय. आता आपण वाटलेली मिरची त्याच्यात टाकणार आहोत. छान आता वाटलेली मिरची भाजून झाली आहे. आता त्याच्यामध्ये आपण हळद, धना जिरा पावडर आणि मीठ टाकणार आहोत. छान हलवून घेतलं आहे. आता आपण किसलेला बटाटा टाकणार आहोत त्याच्यात. छान हलवून घ्यायचं आहे. आता प्रॉपर मिक्स झालं पाहिजे. मिक्स करून झालेलं आहे. आता आपण वरून कोथिंबीर टाकूया.
आणि हलवून घेऊया. भाजी छान हलवून घेतलेली आहे. 2 मिनटं तशीच ठेवायची आहे. नंतर आपली बटाटा वड्याची बटाटा भाजी. भाजीचे मी असे गोळे करून घेतले आहेत. ते आता भिजवलेल्या पिठामध्ये डीप करून फ्राय करायचे आहेत. मी एक वडा उचललेला आहे. आता केलेल्या सारणामध्ये आपण डीप करून घेणार आहोत. आणि तो गरम झालेल्या तेलामध्ये सोडायचा आहे. वडे तळत आहेत. तांबूस कलर काढून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता वडे तळून झालेले आहेत. आता मी त्यांना साईडला काढते. असेच बाकीचे वडे आपण तळून घेऊया आहेत. आता आपण त्यासोबत खाण्यासाठी मिरची तळून घेऊया. छान तळून घ्यायची आहे. तिचा कच्चापणा पूर्णतः काढून घ्यायचा आहे. आणि ही मिरची मी मधून चिरून घेतलेली आहे. मिरची तळून झालेली आहे. आता ह्याला मीठ लावून साईडला खाण्यासाठी रेडी आहे. आता वडापाव करून झाला आहे. पाव घेतला आहे. पावामध्ये आधी आपण चटणी लावणार आहोत. त्याच्यानंतर थोडासा कांदा, नंतर वडा. आपण दुसरा वडा भरत आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पुदिन्याची चटणी करून सुद्धा लावू शकता. अशा प्रकारे आपला वडापाव तयार आहे. आवडल्यास नक्की कमेंट करून सांगा.